आज दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी आपल्या pusad शहरातील जे मोठा पूल आहे त्या ठिकाणी एका 45 वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली होती. यामध्ये सर्वात महत्वाची भूमिका हे पोहणारे व्यक्ती यांनी बजावली. त्यांनीच जे मृतक व्यक्ती आहे देवेंद्र उमेशराय खुलोशिया, जे pusad येथील रहिवासी व्यक्ती आहे, त्या व्यक्तीस यांनी पाण्यातून काढले. आता ते व्यक्ती कुठे फसलेला होता, काय फसलेला होता, आपण त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ. तत्पूर्वी यांच्या मार्फत जर सांगायचं म्हटलं, जेवढ्याही घटना या ठिकाणी घडलेल्या आहे, हेच व्यक्ती आहेत, त्यांनी गाळामध्ये असो, बुडामध्ये फसलेले असो, दगडात फसलेले असो, स्वतःच्या जीवावर खेळून त्यांनी स्वतः त्या मृतदेहास बाहेर काढलेले आहे. आता ही संपूर्ण आजची जी घटना आहे त्यांच्याच मार्फत जाणून घेऊ तुम्हाला कशी कळली आणि ते डेड बॉडी कुठे फसलेली होती आणि तुम्ही कशा प्रकारे बाहेर काढली. तुमचं नाव सांगा पहिले.
शेख अफसर शेख था.
आज जी डेड बॉडी तुम्हाला आज जी घटनेची माहिती मिळाली, एका सदर व्यक्तीने आत्महत्या केल्याची घटना तुम्हाला जेव्हा कळली तेव्हा तुम्ही पाण्यात उडी मारली आणि कसं काय त्याचा शोध लावला?
कपार के नीचे था, बड़ा पथरा था, उसके नीचे था. मोठा गोटा होता, गोट्या खाली होता.
हा, कुठे खाली?
हा.
आणि बरं, ही जी घटना आहे, आता आपण तुम्ही बघतो की तुमचं एकदम काम जे रिस्की आहे, जीवावर खेळून आहे, तर तुम्हाला या घटनेबाबत, अशा कामाबाबत भीती वाटत नाही का?
आम्ही ले काढले, आम्हाला काय सोबत देत नाही, काय नाही, पैसे देत नाही, काय नाही. काम झाला झाला तर एकतरी पोलिसांना आहे काय तर काम झाला तर ते तिच्या ड्युटीवर आम्हाला काय देत नाही, काहीच नाही. काम झाला झाला. आम्ही एवढे बावड्या काढले, काय देत नाही.
आता आपले जे दुसरे दादा होते, मुळात म्हणजे जी डेड बॉडी आहे दगडाखाली होती असं यांच्या मार्फत सांगण्यात आलं. आता दुसरी जी भूमिका आहे दादांनी बजावली. दादा, तुम्हाला कसं कळलं की डेड बॉडी त्याच ठिकाणी आहे म्हणून?
जे सांगितलं इथं उडी मारली म्हणून मी डुबलो पहिले, चालत चालत गेलो मी. मला आता ते सोमच्या माणसानं सांगितलं की समोर समोर जा मी, तर मी खाली डुबत डुबत गेलो. ते पांढरं शर्ट घालून मला लाल शर्ट दिसलं, मी वरी उचललं, माणूस वरी निघला, मला एकट्याला आवरण नाही म्हणून याला उडी मार म्हणलं. त्यासाठी दम थाटण नव्हता.
तुम्हाला हे काम करताना भीती वाटत नाही का जीवाची?
नाही नाही नाही.
ज्याप्रमाणे आपण बघितलं की देवेंद्र उमेश राय खिलोशिया हे जे मृतक व्यक्ती आहे त्यांची डेड बॉडी या ठिकाणी सापडलेली आहे. सद्यस्थितीमध्ये डेड बॉडी काढली असून शहर पोलीस स्टेशन यांच्या मार्फत ती डेड बॉडी आता शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे नेण्यात आलेली आहे. आता या घटनेमागचे कारण काय, उडी कशामुळे मारली, ज्याप्रमाणे म्हटलं ते एक व्यापारी सुद्धा होते, त्यांचं एक हॉटेल होतं. आता या घटनेचे कारण काय, याच्या मागची पार्श्वभूमी काय, हेही समोर आणणे तेवढंच महत्वाचं आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तेही समोर आणण्याचा प्रयत्न करू. तत्पूर्वी आज जी घटना घडली अतिशय दयनीय आहे आणि ज्याप्रमाणे मी म्हटलं पहिल्या बातमीमध्ये की हा आपला जो मोठा पूल आहे खूप प्रसिद्ध आहे आत्महत्येच्या घटनेसाठी, यावर कधी आळा येईल? मुळात जे बॅरिकेटिंग लागायला पाहिजे, जे उपाययोजना करायला पाहिजे ते कुठेतरी शासनामार्फत करण्यात येत नाही, हे सुद्धा मोठी खेदाची बाब आहे. बघू आता तरी शासन जागी होणार का आणि अशा घटनेवर आळा घालणार का? सविस्तर बातमी लवकरच प्रकाशित करू. बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.